हे बघा शेफ कांदे चिरायला शिकतंय.
माझी मम्मा असिस्टंट कोथिंबीर चिरून घेत आहे, तुम्ही बघू शकता.
ह्याच्या आपण कॉलीफ्लॉवरची भाजी करतोय, तर आपण घालणार आहोत कॉलीफ्लॉवर म्हणजे फुलगोबी.
फुलगोबी.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी shama Parkhe.
आणि मी खुशी पारखे स्वागत करते माझ्या मामाच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती.
तर आज आमची ही जी छोटी शेफ आहे ना, आज तिला कॉलीफ्लॉवरची भाजी बनवायची आहे. तर ती बोलली की मम्मा मी आज भाजी बनवणार आहे, तर तू त्याचा व्हिडिओ बनव. तर मग म्हटलं चला आज आपण या शेफचाच भाजी बनवतानाचा व्हिडिओ बघूया आणि मी तिला असिस्ट करणार आहे, मम्मा असिस्टंट म्हणून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या मॅडम मधून मधून कशी गमती नौटंकी करता येते पण तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे तुम्हाला एकंदर अंदाज येईल की या मॅडम आम्हाला किती त्रास देतात, किती छळतात. आणि मेन म्हणजे आम्ही शाळा, डान्स क्लास आणि अभ्यास सांभाळून आम्ही मम्माला कुकिंग करताना मदत करतो आणि स्वयंपाक पण करायला हळूहळू शिक. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की ह्या शेफ, ज्युनियर शेफ कसा स्वयंपाक म्हणजे कॉलीफ्लॉवरची भाजी बनवताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या मामाचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल.
हे बघा शेफ कांदे चिरायला शिकतंय. <laughs> हे आई आई असिस्टंटने चिरलेले कांदे आहेत आणि हे शेफने चिरलेले कांदे आहेत बघा.
फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
हम्म. आता शेफ टोमॅटो कापताय. हा बघा शेफ कसा टोमॅटो कापताय.
अरे यार,
<laughs>
अरे
कापू का मी?
काप असिस्टंट मी कापायला पाहिजे, शेफ बनवतो.
ओके. आता शेफला शिकायचं पण आहे ना, कांदा कटिंग, टोमॅटो कटिंग. मग
अरे शेफला सगळं. हे बघा माझ्या मम्मा असिस्टंटने सगळं कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझी मम्मा असिस्टंट कोथिंबीर चिरून घेत आहे, तुम्ही बघू शकता. बघा, माझ्या मम्मा असिस्टंटने सगळं कापून घेतलेलं आहे, आता मी बनवणार आहे.
कुकिंग करता करता टोमॅटो खाणं सुद्धा चालू झालेलं आहे.
तर इथे मी गॅस गरम कराय वरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता या chef madam, junior chef madam आता कुकिंग करायला स्टार्ट करणार आहे. मी थोडं थोडं अधूनमधून तिला असिस्ट करेलच. तर चला आपण पाहूया की ह्या कशा कुकिंग करतायत. रेसिपी साधी सोपी सिंपल आहे, बेसिक आहे, रोज करतो नेहमी करतो तशीच आहे, काही वेगळे पण नाही आहे रेसिपीमध्ये. पण ही खुशी पारखे ज्युनियर शेफ भाजी करणार आहे. हे या रेस हे या याच्यामध्ये नाविन्य आहे. चला पाहूयात कशी करतायत. कांदा हे दोन बारीक चिरलेले कांदे आहेत.
मम्मा, मी कोथिंबीर टाकते.
बघू शकता.
काय घालणार याच्यात मम्मा असिस्टंट?
सांगा तुम्हीच.
तू तुम्ही सांग, तू सांग.
का बरं, तुला तर येतं ना भाजी बनवताना?
अरे मला बघायचं होतं तुला काय जमतं काय नाही जमत.
हो का शेफ?
हो.
आधी आपण हा कांदा पूर्णपणे लाल करू देणार आहोत. कळलं? हा कांदा पूर्णपणे लाल झाल्यानंतर ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टोमॅटो.
हळद.
<laughs> बघा या शेफला बघा हळद टाकायची घाई झालेली आहे.
ते आता माझी मम्मा मम्मा असिस्टंट परतत आहे.
पकड. आता कांदा लाल झाल्यानंतर आपण टाकणार आहोत
टमाटर.
आता टोमॅटो परतून घ्यायचा आहे.
लाल.
किचन ओट्यावरती बसून कुकिंग चालली आहे बघा. हे बघा, किचन ओट्यावरती बसलेले आहेत शेफ मॅडम आणि करतायत भाजी. मांडी घालून बसले कुकिंग करताना. <laughs>
My profession.
दे आता मी परत करते. आता हा टोमॅटो पूर्णपणे मेल्ट होण्यासाठी आपण शिजून टोमॅटो पूर्णपणे शिजण्यासाठी आपण आता याच्यामध्ये काय घालणार आहोत?
लाल तिखट. काय
मीठ. <laughs> टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आता मीठ घालणार आहोत.
यार ह्याच मी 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 मी
तू परत मी टाक.
अजून भाजायचंय.
हो, अजून पूर्ण टोमॅटो शिजला पाहिजे ना बाळा.
शेफ
शेफ, हे बघा टोमॅटो अजून शिजायचा आहे.
सो हॉट. ये आता माझी मम्मा असिस्टंट परतत आहे.
आता टोमॅटो शिजलेला आहे. आपण आता या फोडणीमध्येच कोथिंबीर घालून घेणार आहोत, म्हणजे कोथिंबीरीची चव या भाजीमध्ये उतरेल. हे बघा, थोडीशी कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. आता घालूयात हिंग
एक फोड.
एक चमचा,
हा
जिरेपूड, धनेपूड,
पूड पूड का नाव आहे ग याचं? पूड पूड पूड.
धने पावडर.
आता हे परतवून घेऊया. आता घालूया लाल तिखट,
आई मे मम्मा असिस्टंट, मला सांग, मला मी शेफ आहे बरोबर, मग तू मला का सांगतेस हे हे टाक हे हे टाक?
कारण तू अजून शिकाऊ शेफ आहे.
हो मला माहितीच आहे. घातला बाबा इथेच लाल तिखट माझा
तर ही फोडणी शिजवून घेण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करते.
चटका बसला.
आता काय काय घालायचं सांगा शेफ.
आता आपण घालायचं आहे काय
<laughs> काय आता भा फोडणी देऊन झालेली आहे. आता आपण घालणार आहोत भाजी. ह्याच्या आपण कॉलीफ्लॉवरची भाजी करतोय, तर आपण घालणार आहोत कॉलीफ्लॉवर म्हणजे
फ्लावर.
फुलगोबी. <laughs>
आता हे माझी मम्मा शेफ नाही मम्मा असिस्टंट परतत आहे.
सो शेफ, आता काय घालायचंय?
आता आपण घालायचं आहे पाणी.
पहिल्यांदा पूर्ण रेसिपीमध्ये करेक्ट आन्सर दिलेलं आहे या मुलीने, या शेफने, सॉरी या शेफने.
<laughs>
हे बघा, मी अर्धा पेला पाणी घालून घेते. आता पूर्ण झालेलं आहे, पाणी वगैरे पण घातलेलं आहे. आता आपण लास्टला मीठ मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण फोडणी देताना टोमॅटो शिजण्यासाठी थोडं मीठ घातलं होतं.
मीठ
आता आपण थोडंसंच अर्धाच चमचा मीठ घालणार आहोत.
नाही नाही दहा चमचे टाक.
अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आता.
हो चालू.
आता
कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर
झाली भाजी रेडी.
आणि कॉलीफ्लॉवरला आहे ना पाणी पण सुटतं, त्यामुळे मी फक्त अर्धा पेलाच पाणी घातलेलं आहे. आता ह्याला
One hour later.
आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर दोन शिट्ट्या झाल्या का भाजी तयार.
हा एक शिट्टी लागली. आता तू खाऊन बघ.
कसं बनवले?
कसं बनवलंय?
छान बनवले.
तर मम्मा असिस्टंट, कसं वाटतं मी बनवले जेवण?
एकदम भारी.
हा.
तर अ, खुशीने अ, आज अ, फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे, सुकी भाजी. तर अ, कशी वाटली? मस्त वाटली ना? तर अ, हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या मम्माचे नोटिफिकेशन तुम सर्वात आधी तुम्हाला दिसेल. बाय.